चला तर मंडळी, आज आपण पाक न करता फक्त दोन साहित्यांपासून शेंगदाणा लाडू करूयात. इथे मी दोन वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. छान असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. लक्षात ठेवा, गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. अगदी छान हलकेसे डाग पडायला लागलेत. आणखीन थोडेसे भाजून घेऊयात. हे बघा, तुम्ही बघू शकता छान असे शेंगदाणे भाजून झालेले आहेत. आता आपण हे शेंगदाणे थंड करून घ्यायचे आहेत. आता थंड करून झाल्यानंतर अर्धवट साल काढून घ्यायचे आहेत. सालं आहेत ती पाखडून घेऊयात. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन वाटी शेंगदाणे घ्यायचे आहेत आणि चालूबंद चालूबंद करून मिक्सरला फिरवून घ्यायचे आहेत. खूप जास्त बारीक करायचे नाही आहेत, अगदी जाडसर आपला कूट करून घ्यायचा आहे. त्यामध्ये एक वाटी आपण किसलेला गूळ घालायचा आहे. आता पुन्हा शेंगदाण्याचा कूट आणि गूळ आहे तो मिक्स करून घेऊया अशा पद्धतीने आणि पुन्हा चालूबंद चालूबंद करून मिक्सरला गूळ आणि शेंगदाणे फिरवून घेऊयात. त्याआधी त्यामध्ये आपण थोडीशी वेलची पावडर घालूयात आणि मिक्सरला फिरवून घेऊयात. तुम्ही पाहू शकता गूळ आणि शेंगदाणे छान असे एकजीव झालेले आहेत. आता त्यामध्ये बाइंडिंग येण्यासाठी एक चमचा साजूक तूप घालायचं आहे आणि छान असं मिक्स करून घेऊयात. साजूक तूप अगदी ऑप्शनल आहे, नाही घातलं तरीसुद्धा चालेल. आणि छान अगदी पटपट आपले लाडू वळले जातात. खायला अतिशय पौष्टिक, लहान मुलंसुद्धा आवडीने खातात. चॉकलेट देण्याऐवजी एक लाडू हातात दिला की झालं काम. आणि उपवासालासुद्धा हे लाडू चालतात. उपवासाला नाही, एरवीसुद्धा तुम्ही खाऊ शकता. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.